नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि आता आपण आलो आहोत पालीत असलेलं श्री लक्ष्मी पल्लीनाथ मंदिर येथे. श्री लक्ष्मी पल्लीनाथाच्या मंदिरात चैत्रोत्सव साजरा केला जातो. श्री लक्ष्मी पल्लीनाथ देवस्थान हे ratnagi तालुक्यातील पाली पाथरट या गावाचे ग्रामदैवत आहे. मंदिरात आल्यावरती मनाला शांत आणि प्रसन्न असं वाटतं. इथे अशी आख्यायिका आहे की हे देव स्वतःहून या गावात आले आहेत. या मंदिरात दर रविवारी भाविकांची दर्शन घेण्यासाठी गर्दी असते. तर अशा रीतीने श्री लक्ष्मी पल्लीनाथाचे आम्ही दर्शन घेतले आहे.
बाबा दिसले की त्यांना आवाज दे.
वहिनीने आम्हाला स्पेशली कोकणात पालीमध्ये आणलं आहे हॉटेल लक्ष्मी इथे मिसळपाव खाण्यासाठी. कशी आहे मिसळपाव?
तुम्ही सांगा कशी आहे.
कशी आहे ग?
मस्त आहे मिसळपाव खरंच.
चला खाऊया.
सोनाली आणि वहिनी बँकेत बसलेत. आपल्याला ए टी एमचं काम दिलं होतं, काम तर झालं नाही, ए टी एममध्ये पैसेच नाही आहेत.
आता परत चाललोय मी बँकेमध्ये. ऊन पडलंय, बरं वाटतंय जरा ऊन आलंय तर. दोन दिवस पाऊस होता तर बाहेर पडायची इच्छा होत नव्हती, कुठे बाहेर जायला मिळत नव्हतं. आता ऊन पडलंय तर जरा पाली मार्केटला आलो होतो, पल्लीनाथाचं दर्शन घेतलं. बघूया आता पुढे कसं काय ते. फायनली बँकेचं काम झालंय शेवटी आणि पालीमधलं पण आमचं काम झालंय. आता आम्ही जातोय रिक्षा बघायला. सोनालीला चिबूड घ्यायचं आहे. त्या आम्ही चिबूड चिबूड खेळत खेळत सगळ्या दुकानात विचारत विचारत आता ह्यांच्याकडे पोहोचलोय. बघूया इथे तरी फायनली घेतात काय चिबूड.
नाही नाही
दर्जा घसरला चिबूडवरून डायरेक्ट काकडीवर.
हम्म. चल ना, ती साठ रुपयावाली कोण देत होती का घेऊ.
मला वाटत नाही आज ही चिबूड घेतील आणि घरी जातील. सात ते आठ वेळा दुकानात आम्ही चिबूड विचारलाय.
तिथे खाली घ्या.
हम्म मंडळी तुम्ही पाहू शकता भात असा मस्त झालाय. हे लोंब्या एक नंबर छान दिसतात. शॉपिंग झाली, पाली मार्केट फिरून झालं, पल्लीनाथांचं दर्शन झालं. आता आम्ही आलो आहोत परत घरी. आता दुपारी आराम करून संध्याकाळी मुंबईला निघणार ट्रॅव्हल्सने. ट्रॅव्हल्स आहे आमची संध्याकाळी सातची. तोपर्यंत एक झोप काढूया.
हा, चल. हा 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 चल. हा, आणि जाऊ नको वा- खाली वाडी बिडी. हं, बस इथंच. बाबू कुठे गेला तर चल.
नमस्कार, आता आम्ही निघालोय घरी परत मुंबईला, म्हणजेच आमचा परतीचा प्रवास चालू झालाय. आणि आता आम्ही पोहोचलो आहोत पाली बस स्थानकला आणि आमच्या गाडीची वाट बघतोय. आम्ही ट्रॅव्हल्सने निघालोय, तर बघूया.
आम्ही सानवी ट्रॅव्हल्स केली आहे मुंबईला जायला. एस टी फुल होत्या, ट्रेनला तर खूप गर्दी आहे.
हो, पावसामुळे.
दोन दिवस पाऊस असल्यामुळे काय बाहेर यायला मिळालंच नाही. तर आता परतीचा प्रवास सुरू झाला आहे. गावाकडून मुंबईला जाताना पायच निघत नव्हता, पण काय करणार, मुंबईला शेवटी जावंच लागणार आहे, कामधंदे करायलाच लागणार आहेत. पण गावी आल्यावर मुंबईला जायची इच्छा खरंच होत नाही. तर बघूया परतीचा प्रवास.
चला, आली रे गाडी. तुम्ही पुढे बसा.
त्यांनी सांगितलं मला.
तर आमचा आता मुंबईकडे प्रवास सुरू झालेला आहे. आता बघू कुठे थांबतायत जेवायला वगैरे. कसं वाटतं गाडी जेवायला?
थोडं वाईट वाटतंय पण चाललंय, गाडी छान आहे.
तर मित्रांनो, आम्ही सकाळी साडेपाच वाजता उतरलो गुंदवलीजवळ. सकाळी खूप पाऊस होता, तर तुम्हाला काय व्हिडिओ तिथे एंड करता दाखवला आला नाही. तर आम्ही घरी आलो आहोत, फ्रेश वगैरे झालो आहोत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
आणि आम्ही असेच कोकणात काय मजा केली त्याचे एक दोन व्हिडिओ बनवले आहेत, ते तुम्ही जर पाहिले नसतील तर नक्की एकदा बघा. आम्ही त्याची लिंक आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत. आणि आमचे अजूनही असेच वेगळे वेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आम्हाला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.